श्री स्वामी समर्थ.
हा काका, Shri Swami Samarth.
हा, Shri Swami Samarth. हा, आता बोल.
हा, तर आम्हाला तर खूपच म्हणजे विशेष वाटलं काका, कसं काय.
हा. हा, तेच म्हणजे महाराजांची कृपा तुमच्यावर कशी आहे हे अशा या प्रसंगाच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळतं.
बर.
म्हणजे महाराज प्रत्यक्ष अनुभव कसे देतात काय,
हो काका.
हो.
त्यामुळे ते जे अष्टगंध आलंय ना ते विशेष आहे. आणि ते महाराज जे आहेत ते अष्टगंधाने भस्माने आंघोळ करत असतात आणि ते त्यांनी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं. कारण तुम्ही
हो.
Shri Swami Samarth.
इतकं सुंदर वटवृक्ष तिथे उभा केलाय आणि त्या पारंब्या काय किंवा मागे तो नाग सुद्धा आपोआपच त्या ठिकाणी आला.
हो. हो.
काका फोटो पाठवते तुम्हाला.
हो, नागाचं तर आम्हाला तुम्ही सांगितलं, आमच्या लक्षात पण नाही नागाचं.
<laughs> हो ना,
अगदी म्हणजे हुबेहूब नागच दिसतो तो. आता तुम्ही सांगितल्यावर आम्ही बघितलं ना, तर महाराजांच्या अगदी डोक्यावर नागच असल्यासारखं आहे ते.
हो ना, हो ना. हा, आणि त्यानेच ते अमृत म्हणजे अमृत स्वरूपामध्ये ते सर्व गंध जे आहे ते अष्टगंध टाकलं आणि ते अष्टगंध तुम्ही तुमच्या ह्याच्यात ठेवा आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये मिश्र करून तुम्ही ते दररोज लावा तुम्ही, कारण ते
हो.
हो काका, आपल्या भस्म मिळताच ना, तर त्या भस्मातच टाकते थोडस.
कारण
हो अगदी आहे.
कारण 26 तारखेला महाशिवरात्रीला तर फोटो काढलाय आम्ही, तेव्हा तर काहीच नव्हतं ऍक्च्युली.
सांगा. बरं बरं. हो.
आणि आज सकाळी मग माझ्या अचानक लक्षात आलं, तर म्हटलं एवढी धूळ कशी आली इकडे घरात.
बरं.
मग पाहिलं तर ते खाली खूपच जमा झालेलं आहे. मग म्हटलं तुम्हालाच विचारू आता.
नाही, ते सगळी लीला आहे ती महाराजांची. महाराज तुम्हाला सांगतात मी आहे इथे,
हो खरंच काका.
हो.
कुठेही जास्त फिरू नका, इकडे तिकडे जाऊ नका,
हो. <laughs>
माझी सेवा करा तुम्ही, हा संदेश आहे.
बर.
हा, त्यामुळे आता अधिक तीर्थयात्रा करण्यापेक्षा
हो हो काका.
<chuckles>
महाराजांची दररोजची नियमितपणे अर्चन पूजन करणं, त्यांची सेवा करणं हे आवश्यक,
मग
हो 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 काका.
असा संदेश आहे त्यात.
चालेल
हो काका.
Shri
चालेल काका.
चला, खूप असे
Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. छान, बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोला रश्मी बोल. हा, कसे आहेत जावई, कसे आहेत तुम्ही? छान, चला छान, बोला बोला.
ठीक आहे, ठीक.
मन थोडासा अशांत होऊन जातो दादा त्यांचा परत परत.
हो, मनाचा धर्म तो मनाचा गुणधर्म आहे ना, की नाही? अशांत होणं, चंचल होणं, हे आपण अशांत होऊ नये एवढाच त्याचा अर्थ आहे. म्हणजे मन जरी चंचल झालं तर आपण जर शांत असलो तर मन पुन्हा आपल्या जागी येऊन बसेल. काय? पण आपण जर त्याला प्रोत्साहन दिलं, त्या चांचल्याला किंवा त्या अशांततेला आपण जर त्याला महत्त्व दिलं तर ते अजून अशांत होतं. त्यामुळे त्या गोष्टीला अधिक महत्त्व न देता त्याच्याकडे शांत दृष्टीने पाहणे, साक्षीत्वाने, आणि महाराजांचं स्मरण करणे, म्हणजे बरोबर तुम्ही आत्मस्थितीमध्ये जाल तर ते सगळं मन त्याच्यामध्ये विरघळून जाईल पूर्ण.
हा ठीक आहे,
हो हो.
हो दादा.
चला, कृपा आहे महाराजांची, कृपा अखंड आहे. बोला.
Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला मेधाताई बोला.
हा, आजचं तर खूप छान होतं, वाकसिद्धी वगैरे खूप छान होतं, आवडलं खूप.
काय म्हणता? हो
पण तुम्हाला आणखीन एक मला एक शेअर करायचंय.
हो ना. हा.
काल काल असं झालं, मी गुरुलीलामृत, श्री गुरुलीलामृत स्वामींची पोथी माझ्या आजे सासऱ्यांनी लिहिलेली हाताने, आजे सासऱ्यांनी 75 वर्ष होऊन गेली त्याला.
हो. हा हा. बरं बरं.
तर त्यावेळेला मी काल 26वा अध्याय वाचत होते, दरवर्षी मी ती वाचते. तर 26वा अध्याय झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं कुंकू आलं, ते आता मी लावलंय.
बरं. अच्छा.
हा, ते आता अर्चना ताईंचा पण काहीतरी अनुभव मला कळला नाही, त्यांच्या इथे पण असंच काहीतरी झालं असं वाटतंय.
बरं बरं बरं. बरं बरं. मग ते आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात महाराज जे आहेत ना.
हा. हा, मला तेच विचारायचं होतं, हे काय आहे आणि काय
मुख्य काय माहिती आहे, काय नाही, हे ह्याचा अर्थ काय, जसं आता कोल्हेंनी सांगितलं की नाही की ते अष्टगंध भरपूर आलं त्यांच्या मूर्तीच्या खाली, तर त्याचा अर्थ काय आहे की बा मी इथे आहे, तुम्ही असं समजू नका की मी फक्त प्रतिमेच्या किंवा मूर्तीच्या रूपात आहे, तर मी प्रत्यक्ष आहे.
हा. हा हा. हो. हो.
हा, मग ते तुम्ही पोथी वाचा किंवा तुम्ही म्हणजे मूर्तीची पूजा करा, तर हे अनुभव तुम्हाला का देतात महाराज?
बरोबर.
कारण अजून तुमची पक्की अशी श्रद्धा झाली पाहिजे, इथेच महाराज आहेत अशा प्रकारची श्रद्धा पक्की झाली पाहिजे.
हा, तेच विचारायचं होतं मला.
हा, त्याच्याकरता हा अनुभव आहे आणि चांगला आहे, म्हणजे उत्तम अनुभव आहे हा.
हा. हा.
छान, चला, खूप आशीर्वाद. श्री स्वामी
Shri Swami Samarth.
बोला. हा, हा, बोला प्रमिलाताई बोला.
साक्षात स्वामी समर्थांना साष्टांग दंड.
हा, हो, खूप आशीर्वाद आहे. कशी आहे तब्येती दोघांच्या? हा, छान आहेत.
छान आहे, छान.
साहेबांची तब्येत बरी आहे का आता?
चांगला आहे.
हा, हाताचं कमी आहे आता?
हो.
हा,
हो, बराच फरक पडला.
बरीच रिकव्हरी आहे.
बरं बरं, छान. महाराज सांभाळतात आपल्याला, काय प्रश्न आहे, आहे की नाही?
नाही, हाच अनुभव आहे, खरंच आहे.
हा, अगदी अगदी छान. हा, खूप छान. आणि एकदा यथावकाश या केव्हा तरी भेटायला. हा, चालेल चालेल, चालेल.
हो.
खूप आशीर्वाद, स्वामी कृपा. बोला भरत, बोला भरत.
जी Swami Samarth काका.
हाँ, Shri Swami Samarth. कैसे हो आप? हाँ,
बहुत अच्छा हूँ, बहुत अच्छा। <laughs>
हाँ, <laughs> क्या
बहुत दिन हो गए आपसे मिलके। थोड़ा सा रिक्वेस्ट है, आज्ञा देना कभी आपसे मिल सकूँ तो।
कैसे? हाँ हाँ, अभी अपना अब अभी प्राण प्रतिष्ठा है मूर्ति की.
ये वीक में, नेक्स्ट वीक में, कभी भी।
हाँ, तो 2 और 3 अप्रैल प्रोग्राम है.
हम्म हम्म।
अच्छा.
तो 3 अप्रैल का मुख्य है जहाँ प्राण प्रतिष्ठा करने का। 2 अप्रैल में पहले की जो पूर्व पूजा होती है ना, देव देवता का आह्वान होता है, सब देवता के, तो वो 2 तारीख की, तो 2 तारीख को वो पूजन है और 3 तारीख को प्रत्यक्ष मूर्ति बिठा के प्राण प्रतिष्ठा करके अभिषेक।
हम्म हम्म हम्म। हाँ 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 हाँ. हम्म. गुड. हम्म.
महादेव का भी पिंड है, लिंग बैठा है। हाँ, महादेव महादेव भी है और महाराज भी है।
अच्छा.
तो जो शिवगुरु तत्व रहस्य जो विषय बताया, तो शिवगुरु तत्व शिव और गुरु एक ही है।
हम्म
तो महाराज और शिव जो है वो एक ही तत्व है।
हम्म हम्म हम्म
एक आविष्कार में है और एक जो है अधिष्ठान में है।
हम्म हम्म
जो अधिष्ठान में है वो निर्गुण निराकार है, आविष्कार में जो है वो सगुण साकार है। क्या, तो उस प्रकार से दोनों दोनों को भी हमको देखना है।
हम्म
हाँ, और महादेव का पूरा कुटुंब है, पार्वती माता का मूर्ति है, बाद में बाहर गणेश जी की मूर्ति है और कार्तिकेय जी मूर्ति है।
हम्म हम्म. अच्छा.
तो ऐसे पूरा मंदिर का बहुत अच्छा स्ट्रक्चर बन रहा है अभी।
हम्म.
और 60-70% हो गया है, बाकी सारा काम चल रहा है काम।
अरे वाह. हाँ हाँ, ठीक है.
हाँ, तो अवश्य है ना।
मैं देखता हूँ. हाँ, वो उसको पूजा को तो आऊंगा ही, देखता हूँ बीच में कभी एक मौका मिला तो आपसे मिल के जाता हूँ, बहुत दिन से.
आप हाँ बिल्कुल बिल्कुल, कभी भी मुझे बताइए पहले, आने के पहले आप अवश्य आना, अवश्य।
हाँ, मैं बताता हूँ, हाँ हाँ, मैसेज कर दूंगा आपको, हाँ.
हाँ चलेगा, चलो बहुत अच्छा हुआ।
ठीक है प्रभु. Shri Swami Samarth Shri Swami.
Shri Swami Samarth. हाँ प्रवीण, प्रवीण कुठे आहे प्रवीण?
Shri Swami Samarth काका.
हा श्री स्वामी. अरे काय दिसत नाही तुम्ही आजकाल.
नाही नाही, आपल्या आशीर्वादाने काशी, अयोध्या आणि प्रयागचं चांगलं हे झालं.
झालं का? अच्छा, प्रयागचे पण झाली आंघोळ वगैरे झाली.
तीर्थयात्रा. हा जरा टेन्शन होतं, पण आपलंच नामस्मरण करत होतो. <laughs> एकदम स्वामीने सुखरूपपणे घेऊन गेलो आणि परत आलो.
बस. नाही, छान झालं, छान झालं. नाही, मला कुलकर्णी पण विचारत होते. मी म्हटलं बाबा इथे जोखीम आहे तिथे जाणं, कारण काय माहितीये का की तिथे कधी केव्हा कुठला मिसहॅप होईल हे प्रेडिक्ट नाही करतायत.
हम्म. हा, एकदम करेक्ट. बरोबर. हम्म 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 हम्म.
आणि म्हटलं प्रयाग आपल्यामध्येच आहे पूर्ण, म्हटलं काय
एक्झॅक्ट. हा, नाही नाही, म्हणजे तेच म्हणून म्हणून आम्ही तयारीत आहोत.
गंगा यमुना सर, गंगा यमुना हा
2-3 एप्रिलला त्या आठवड्यात येऊन आपल्याकडे येऊन आशीर्वाद घेऊन घ्यायचा आहे.
हा, नक्की नक्की. आणि तुम्ही या जरूर 2 एप्रिल 3 एप्रिलला कार्यक्रम जो आहे ना, हा आपला जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम ठेवलेला आहे, मुख्य म्हणजे महादेवाची पिंड अतिशय सुंदर तयार झालेली आहे.
हा हा.
त्यानंतर महादेव, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय असं पूर्ण महादेवाचं कुटुंब आहे.
हम्म हम्म. कुटुंबच आहे. हा, मग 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 काशी प्रयाग जाण्याची गरज नाही, इथेच <laughs> आपल्याकडेच येऊन दर्शन घेऊन.
हा, आणि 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 हा हा, सगळं सगळं. आणि त्यामध्ये स्पंदनशास्त्राचा उपयोग केला आपण, त्यामुळे जे काही कन्स्ट्रक्शन केलं आहे ते सिलेंड्रिकल शेपचं आहे, म्हणजे महादेवाच्या पिंडीप्रमाणेच पूर्ण मंदिर आहे ते.
हम्म. हो, असं आहे का?
हा, आणि हा व्हायब्रेशन्स पूर्ण तिथे आपण हे करू, चेक करू.
हा, तर व्हायब्रेशन म्हणजे तिथेच. हम्म हम्म.
आणि काही स्कॅनर्सही आपण लावलेले आहेत, त्यामुळे त्या स्कॅनरमधून आपल्याला ते नोट करता येईल. आणि काही हेडफोन्स असे डेव्हलप केलेत की आपण हेडफोन लावला तर मंत्र ऐकू येईल.
ओके.
अन्यथा ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक फॉर्ममध्येच ते फिरत राहते.
फिरत असते. Okay, okay.
असं हे चाललंय आपलं सगळं डेव्हलप.
नाही, नाही, आपल्या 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 पायापाशी आलो तर बाकी काहीच नको.
हा, नक्की.
<laughs> आशीर्वाद असू द्या.
नाही, खरं आहे अगदी. हा, त्यामुळे जरूर या, माझं अगदी आमंत्रण आहे प्रेमाचं. हा, असे श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
नमस्कार काका.
नमस्कार. हा, बोला काळे साहेब, बोला.
काही नाही, टेक्निकल काम सुरू झालं.
अच्छा, बरं बरं.
डिझाईन डेव्हलपमेंटचं काम सुरू झालं.
हो हो हो.
ते गारमेंट स्टिचिंगचं मशीन एक एक मशीन आलेलं आहे. तर ते डुप्लिकेट करायचं आहे आणि दुसरं मशीन पाठोपाठचं मे मध्ये येईल.
बरं बरं बरं. बरं, म्हणजे मला नाही लक्षात आलं हा कोणता प्रोजेक्ट आहे.
म्हणजे हे हा गारमेंट स्टिचिंग म्हणजे आता हे जीन्स वगैरे जे बनवतात ना, हा, तर त्याच्याकरता म्हणून लागणारी मशीन्स, प्रोडक्शन काढण्याकरता लागणारी मशीन्स.
हो हो हो. अच्छा, बरं, ते मशीन मॅन्युफॅक्चर कर.
एरवी तुम्ही सिलाई मशीनवरती पण करू शकता, पण प्रोडक्शन काढायचं म्हटल्यानंतर तर याची फास्ट वर्किंग मशीन्स लागतात आणि ठराविकच काम करणारी मशीन्स लागतात.
बरं बरं बरं. बरोबर आहे. हो हो हो.
आत्ता आत्ता जे समोर आलेलं आहे ते लेबल स्टिचिंग आहे.
बरोबर आहे, बरोबर. अच्छा, बरं.
म्हणजे तयार पॅन्टला लेबल लावायची.
अच्छा, लेबल स्टिचिंगचं काम आहे.
हा, तर हे लेबल स्टिचिंगचं मशीन आहे.
बरं बरं. आणि काय साईज किती आहे त्याचा साईज साधारण?
तर Table size,
Table size. हां.
रायटिंग टेबलच्या एवढं साईज आहे.
बरं बरं बरं.
मशीन तसं कॉम्प्लिकेटेड आहे.
अच्छा अच्छा.
ते मशीन आता
तर ते जे लोक म्हणजे जे जीन्स मॅन्युफॅक्चर करतात त्यांच्याकरता ते लेबल्स लावण्याकरता ते मशीनचा उपयोग
हो, हा, जे जे गार्मेंट्स बनवतात त्यांच्याकरता लागणारी मशीन आहे, त्यांच्याकरता मशीन आहे.
त्यांच्याकरता आहे. हां, बरोबर. नाही, आवश्यक आहे पूर्ण म्हणजे.
ते जाऊन ते त्यांच्या फॅक्टरीमध्ये जाऊन बसायला, ते रनिंगमध्ये ते मशीन बघून पण आलो.
बर बर बर.
जे मशीन इकडे नादुरुस्त मशीन जे आमच्याकडे आणून टाकलंय त्यांनी, तर ते आता स्ट्रीप ओपन करून त्याचं कम्प्लीट सगळ्या पार्ट्सचे ड्रॉइंग्स बनवायचे आणि त्याप्रमाणे नवीन पार्ट्स बनवून असेंबल करायचे, तयार करायचे.
हां हां हां. बर बर. असेंबल कर म्हणजे नवीन मशिनरी आपण मॅन्युफॅक्चर करणार,
नवीन मशीन बनवायचे आणि मग ती मशीन्स विकाय, म्हणजे ते आत्ता प्रोटोटाईप पहिलं तयार होईल आणि नंतर त्याच्या टेस्टिंगच्या नंतर ते डेव्हलप म्हणजे आणखीन त्याच्यामध्ये सुधारणा करून ते प्रॉडक्ट ऑफर करायचे.
बनवायची. हां हां हां. बरोबर आहे. खूप चांगलं आहे, पण त्याच्यामध्ये भरपूर प्रकार येतात. समजा जीन्स हा एक प्रकार आहे, पण गारमेंटच्या प्रकारामध्ये अनेक प्रकारचे गारमेंट.
नाही, त्या ह्याच्यामध्ये ह्याच माणसाकडे,
हां
ह्याच म्हणजे ह्याच फॅक्टरीमध्ये जवळजवळ 6-7 प्रकारची मशीन्स आहेत.
हां हां हां.
7 प्रकारची वेगवेगळं काम करणारे 7 प्रकारची मशीन्स आहेत.
अच्छा अच्छा.
तर एक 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 करून ती सगळी मशीन्स डेव्हलप करायची आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे त्याला हे इम्पोर्ट करायची गरज नाही, ते will be available indigenously.
बरं बरं बरं. चांगला आहे, चांगला आहे प्रकार म्हणजे प्रॉडक्टचा चॉईस खूप चांगला आहे आणि त्याला डिमांड म्हणजे जागतिक पातळीवर.
हम्म. ते बनवणाऱ्या फक्त चार कंपन्या आहेत जगतात, म्हणजे वर्ल्डमध्ये.
बरं बरं बरं.
एक चायनीज आहे, एक टर्किश आहे, तिसरी इटालियन आहे आणि चौथी जर्मन आहे कंपनी.
अच्छा. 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 बरं बरं बरं.
ते चारच कंपन्या आहेत की ज्या वर्ल्ड वाईड ते प्रोव्हाइड
नाही, त्यामुळे तुम्हाला भरपूर स्कोप आहे त्याच्यात.
मध्ये इंडियन मार्केटमध्ये प्रोव्हाइड करायला भरपूर स्कोप आहे.
भरपूर स्कोप आहे, म्हणजे इंडियन मार्केट एवढं मोठं आहे की तुम्ही अगदी एका प्रॉडक्टवर तुम्ही पूर्ण फॅक्टरी चालू शकाल एवढं असं आहे.
हो. आता ते मार्किंग मशीन्स वरती चाललंच आहे ना.
हो, ते चांगलं, तुम्ही त्याच्यात युनिकनेस आलेलं आहे तुमची त्याच्यामध्ये.
ते त्या हम्म. ते त्याच्यामध्ये आता डायव्हर्सिफिकेशन म्हणून वेगळी वेगळी रेंज शोधायची म्हणून ही रेंज काढलेली आहे तिने.
खूप चांगलं आहे. खूप खूप नाही, खूपच चांगलं आहे, अगदी अतिशय चांगलं आहे.
तर ते टेक्निकल काम ऍक्च्युअली चालू झालं आता.
बरं झालं, होईल ते चांगलं होईल.
आणि आता पुढच्या पुढच्या आठवड्यामध्ये एक 8-10 दिवसामध्ये त्याच्याकरता लागणारी जी टीम आहे, म्हणजे डिझायनर्स लागतील दोन, नंतर एक हे प्रोग्रॅमर लागेल, सॉफ्टवेअर प्रोग्रॅमर एक लागेल आणि दोन फिटर्स लागतील.
हां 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 हां. हो. हां. बरोबर आहे.
तर ती सगळी जी टीम आहे ते मशीनच्या याच्याकरता म्हणून त्याची ड्रॉइंग्स बनवून ते सगळा डेटा जनरेट करायला ती टीम एक 8-10 दिवसात अवेलेबल होईल.
अच्छा. हो हो. बरोबर आहे.
ती टीम अवेलेबल झाली की त्याला वेग येईल काम करायला.
निश्चितच निश्चितच.
येस.
त्यात काहीच प्रश्न नाही.
त्याच्यामुळे आता फॅक्टरीच्या चक्रा पण सुरू झाल्यात.
बरं आहे, चांगलं आहे. हा.
सगळं परत एकदम बदलले 10-12
हं.
तेच मला तेच त्यांच्या बोलण्यातूनच लक्षात आलं माझ्या.
वर्षानंतर. <chuckles> हा, 13 वर्ष सगळं बंद.
13 वर्षात नंतर.
<laughs>
आम्ही काही सांगायला गेलो तरी म्हणायचं नाही नाही, आता मी त्याच्याकडे बघणार नाही. <chuckles> लोकांचं यायचं की अमुक एक पार्ट तुम्ही बनवले होते, आम्हाला द्या, डिझाईन करून सांगा.
<chuckles>
<laughs> चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे.
किंवा अजिबात नाही.
मुख्य म्हणजे काय, क्रिएटिव्हिटी हे आवश्यकच आहे.
हा.
त्याच्या निमित्ताने आपली जी क्रिएटिव्हिटी असते ना, ती जागृत राहते.
येस.
काय आणि आणि आता मॉडर्न काळ, डिजिटल सगळं ॲक्टिव्हिटी झाल्या आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये जे मॉडिफिकेशन आहेत ते केवळ यंत्र म्हणून नाही आहेत, तर त्या यंत्राबरोबर सॉफ्टवेअर्स आहेत, कम्प्युटर्स आहेत, हे सगळे डेव्हलपमेंट त्याच्यावर आलीच पूर्ण.
हो.